राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी घेतले श्री साईबाबा समाधीचे दर्शन. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज श्री साईबाबा समाधी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. त्यानंतर त्यांच्या हस्ते पूजा व आरती करण्यात आली. यावेळी राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, पोलीस अधीक्षक राकेश ओला, शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर उपस्थित होते. यावेळी राज्यपाल राधाकृष्ण यांनी द्वारकामाई व गुरुस्थान मंदिराचेही दर्शन घेतले. साईबाबा संस्थानच्या वतीने श्री साईबाबांची मूर्ती देऊन राज्यपालांचे स्वागत करण्यात आले. तत्पूर्वी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचे शिर्डी विमानतळावर आगमन झाले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्ह्याच्या वतीनं त्यांचे स्वागत केले. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधिक जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर आदी उपस्थित होते.